125 जांभळाच्या झाडापासून 17 लाखांचं उत्पन्न, सुरंगळी गावातील सपकाळ कुटुंबांची जांभूळ शेती. आज दिनांक 12 रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील सुरंगळी गावातील सपकाळ कुटुंबानं जांभूळ शेती यशस्वी केली आहे. कधी काळी केवळ शेतीच्या बांधावर लावल्या जाणाऱ्या जांभळाची पारंपरिक शेती सोडून सपकाळ कुटुंबानं 3 एकरात 30 बाय 30 अंतरावर 125 झाडांची लागवड केली. 16 वर्षापूर्वी लागवड केलेल्या या बागेत आज घडीला लाखो रुपयांचं उत्पन्न मिळतंय. यंदा सपकाळ कुटुंबियांना या 125 जांभळाच्या झाडापासून 90 क्विंटल उत्पन्न अपेक्षित आहे. सध्या त्यांच्या जांभळांना 200 रुपये प्रति किलो प्रमाणे बाजार भाव मिळत असून 90 क्विंटल मधून त्यांना 17 लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे. सध्या पुणे बाजारपेठ सपकाळ यांच्या जांभळांना प्रचंड मागणी असल्यानं दररोज 5 ते 6 क्विंटल जांभूळ पुणे बाजारपेठेत पॅकिंग करून पाठवले जात आहे.
सांगा की 3 एकरावर 125 जांभळाच्या झाडाची तुम्ही लागवड केलेली आहे. नेमके 3 एकरामध्ये एकूण झाडं किती आहे? आतापर्यंत जी लागवड तुम्ही केलेली आहे त्यामधून आतापर्यंत दरवर्षी किती उत्पन्न मिळालेलं आहे? यंदा यंदा या 125 झाडातून तुम्हाला किती टन उत्पन्न होईल जांभळाचं आणि त्यातून अपेक्षित उत्पन्न तुम्हाला खर्च वजा जाता किती मिळेल?
आम्हाला ह्या 3 एकरमध्ये आमचे 30 बाय 30वर 125 झाडं बसलेले आहेत आणि आता आमच्या झाडांचं वय 16 वर्ष आहेत. आता आम्हाला 8व्या वर्षापासून आता आम्हाला दरवर्षी 15 ते 16 लाखाचं उत्पन्न होतं, परंतु यावर्षी निसर्गाने आम्हाला साथ दिलेली आहे. पाऊस अजून पाहिजे तसा चालू झालेला नाही. आम्हाला यावर्षी जे उत्पन्न जे आहे सरासरी 200 रुपयाच्या भावाप्रमाणे बॉक्स पॅकिंगचा 1 किलोचा बॉक्सचा 350 ते 300 रुपये जातो आणि सुट्टा माल हा जो तो 100-150 जातो. तर सरासरी आम्हाला 9 टन माल मिळेल आणि 9 टनाचा जरी साधारणतः 200चा भाव धरला, खर्च वजा जाता आम्हाला 16-17 लाख रुपये, 15 ते 16-17 लाख रुपये आमचे भाव निव्वळ नफा खर्च वजा जाता आम्हाला राहील.
बरं.
मला सांगा, आता आपण सध्या जी तोडणी करतो जांभळाची, तर ती कितव्या दिवशी तोडणी होते आणि आपण कुठल्या कुठल्या बाजारपेठेमध्ये हा माल विकतो?
आम्ही आता जी ही तोडणी जी आहे, तर आम्ही आता आमचे 125 झाडं आहेत, तर आम्ही एका दिवसाला 60 झाडाचे तोडणी करतो आणि दुसऱ्या दिवशी 60 राहिलेले 60 झाडं 120, म्हणजे असं साधारणतः 2 टप्पे केलेले आहेत. प्रत्येकी दिवशी आम्ही 5 ते 6 क्विंटल माल काढतो आणि मार्केट जे आहेत आम्ही पुण्याला मॉलला किंवा गुलमंडीला, गुलटेकडीला इकडे माल पाठवतो आणि लोकल मार्केट पण आहे जालना वगैरे, परंतु इथे जास्त माल जात नाही, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त पुण्याला असा माल पाठवत असतो.
तुम्ही काय काय काम करताय या संदर्भात?
आम्ही 8 ते 10 जण आहे आणि 8 दिवसापासून चालू झाले, 8 ते 10 दिवसापासून.
बरं, घरातले किती जण असतात आणि काय काय काम करावं लागतं तुम्हाला?
आणि काम आम्ही रोज बॉक्स पॅकिंग करतो, बॉक्स म्हणजे जांभळं निवडतो. साईडला 2 प्रकारे निघतात ते जांभळं, एक चांगले आणि शॉर्ट करतो आणि भरतो.
बर
1 किलोचं बॉक्स आहे.
बर, मला सांगा, आता रोज 1 किलोचं हे एक एक किलोचं पॅक आपण ग्राह्य जरी धरले तरी एक एक माणूस किती बॉक्स पॅक करतो रोज आणि सगळे सगळे जण मिळून अंदाजे किती पॅक करतात बॉक्स?
साधारण 50-70 बॉक्स एक जण पॅक करतो, 50-70. आणि पूर्ण आमचे टोटल रोज 200 ते 250 बॉक्स होता.
बर, ठीक आहे. नाव सांगा.
पूजा कैलास सपकाळ.
बाबा, मला सांगा की तुम्ही 2007 ते 8ला या ठिकाणी जांभळाची लागवड केली तुमच्या शेतामध्ये.
हां हां.
एकूण किती एकरावर लागवड केली, किती बाय कितीवर लागवड केली आणि जांभूळच लावावं असं तुम्हाला का वाटलं?
आमच्या पहिल्या जुन्या पारंपरिक शेतीमध्ये नदी नाल्यांना झाडं होती, तर त्यावेळेस 10 रुपये किलोचा भाव होता. मग आम्ही पाहिलं की ना काही करता पुढे चालून ही झाडं लावू बा. मग आम्ही ती एका बागाकडे गेलो बारामतीकडे, तिकडे पाहिले, मग तिकडून कलमा आणल्या आणि 4-5 वर्ष आम्ही बैलगाडीनं डराम ठेवून असे एक एक दोन दोन कळशी भांडं अशी जगवली. आणि मग त्याच्यामुळं नंतर आम्ही तळ्याकडे जागा घेऊन पाईपलाईन करून मग आता त्याला माल चांगला लागायला लागला. नाही तर हां, मग आता तावा आम्ही कटाळून आम्ही उपटून टाकावर आलतो, पण एका बागवानानं सांगितलं की हे झाडं वहीतच आले नाही, तुम्ही अजून दम धरा, तुम्हाला माल देईन, पैसे देईन, लोक पाहायला येतील. त्याच्यामुळं त्या माणसामुळं आम्ही पुढे शिकलो.
आता मला सांगा, एकूण झाडं किती आहे आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही तोडायला चालले होते बाग, मग नंतर नियोजन कसं बदललं तुम्ही?
तर मग त्या माणसानं सांगितलं हे वहीतच नाही आले, आपला मुलगा मुलगी ज्या वेळेस वहीत येतो त्याच वेळेस लग्न करतो, तुम्हाला कलमा देणार आहे ना फसवलं म्हणे की तुम्हाला 5-6 वर्षात माल धरण. आम्ही 5 झाले, 6 झाले, 7 झाले, 8 झाले, तर ते जमीन मुळात पाणी कमी होतं आमच्याकडे, त्याला जेवढी भूक आहे तेवढं पाणी आमच्याकडून भेटत नव्हतं.
फक्त आम्ही ठिबकना थोडं थोडं आळे, तर मग ते त्या माणसाने शिकवलं की त्याची भूकच जाऊन नाही राहिली. आपल्या पोटात अन्न असलं तर आपण वजं उचलू, त्याला ते पुरून नाही राहिलं, ते गळून जात होतं माल. मग त्याच्यामुळं आम्हाला जास्त दिवसानं पाईपलाईन केल्याच्यामुळं जास्त पाणी भेटलं, तेव्हा ते माल धरायला लागले.
नाव सांगा बाबा.
कौतिक विठ्ठल सपकाळ.